Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सीसीटीव्हीसाठी अडीच कोटींचा निधी मंजूर, आमदार राहुल आवाडे यांच्या प्रयत्नाला यश. आमदार राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत महानगरपालिका हद्दीतील विविध दलित वस्त्यांमध्ये सोळा ठिकाणी सीसीटीव्ही बसवण्यासाठी दोन पूर्णांक पन्नास कोटींचा निधी मंजूर झाला आहे. या कामाची लवकरच सुरुवात करण्यात येणार आहे. इचलकरंजी शहर हे वस्त्रोद्योगाचे प्रमुख केंद्र असून शहराच्या वाढत्या औद्योगिकरणाबरोबरच शहराचा विस्तार आणि लोकसंख्या वाढत चालली आहे. त्यामुळे शहराच्या प्रत्येक भागात सुरक्षितता राहावी, अनुचित प्रकारांना आळा बसावा या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेरे उपयुक्त ठरतात. सीसीटीव्हीमुळे अनेक वाईट गोष्टी टाळता येतात. त्यासाठी इचलकरंजी शहरातील महानगरपालिका हद्दीतील विविध दलित वस्त्यांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावेत, अशी मागणी आमदार राहुल आवाडे यांनी जिल्हा नियोजनकडे केली होती. त्या संदर्भातील प्रस्ताव महानगरपालिकेच्या वतीने पाठवण्यात आला होता. त्याला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत मंजुरी मिळून दोन कोटी पन्नास लाखांचा निधीही मंजूर करण्यात आला आहे. यातून विविध सोळा ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात येणार असून हे काम तातडीने हाती घेण्यात येणार आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.